तुमच्या आणि राजसाहेबांची पहिली भेट केव्हा झाली होती?
माझी आणि सन्माननीय राजसाहेब अशा तर दोन तीन आठवणी आहेत.
बरं.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी सातवी आठ आठवीत होतो, त्यावेळेला आमच्या ठाण्याचे एक नेते होते शिवसेनेचे, सतीश प्रधान.
हं. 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 बरं.
ते मॅरेथॉन ठेवायचे. मॅरेथॉनला सकाळी सगळ्या मुलांना जमा करून आणायचे शाळेतल्या, गर्दी दिसावी म्हणून.
हं.
सो त्या त्या गर्दीत मी पण होतो. आणि त्यावेळेला पहिल्यांदा एक खूप सुंदर व्हाईट कपडे घातलेला माणूस, असे लांब केस, आणि भाषणाला उभा राहिल्यावर साहेबांचं पहिलं वाक्य होतं, हे अशा ठिकाणी मी कोणी असं उभा आहे असं उभा आहे, मी भाषण नाही करू शकत. ती पडलेली माझ्या आयुष्यातली पहिली छाप. अरे असं कसं भाषण असू शकतं ना, कारण टिपिकल त्याच्या आधी चार भाषणं झाली ती टिपिकल भाषणं होती.
हं.
आणि एक अचानक एक मुलगा येतो आणि अशा प्रकारे बोलतो, ए मी असं काही भाषण करू शकणार नाही. सो ती पहिली छाप होती. आणि दुसरी भेट माझी सन्माननीय राजसाहेबांची दोन हजार सहाला झाली, ज्यावेळेला टेंभी नाक्याची दिघे साहेबांची देवी आहे त्याची जत्रा असते.
हं. हं.
सो आम्ही त्या जत्रेला दरवर्षी आमची आमच्या सगळ्या मुलांची तयारी असायची, आम्ही जत्रेत फिरायचो. त्या त्यावेळेला एक अचानक गाड्यांचा ताफा आला आणि तो थांबला. सो तो जेव्हा थांबला त्यावेळेला मी इथे होतो आणि साहेब इथे होते.
हं.
आणि त्यावेळेला अतिशय जवळून मी राजसाहेबांना पाहिलं. आणि त्यावेळेला मी अरे मी राज ठाकरेंना पाहिलं, म्हणजे म्हणजे पुढचे दोन तीन दिवस माझं तेच चालू होतं, अरे मी एवढ्या जवळून पाहिलं साहेबांना, असं असं ते होतं. आणि मग अचानक सगळ्या गोष्टी मला त्या बाजूने खेचायला सुरू केलं. मग मला सतत साहेब दिसायला लागले, साहेबांची भाषणं टी व्हीवर दिसायला लागली. आणि तो पक्ष स्थापनेचा काळ होता साहेबांचा. मग ठरवलं सगळ्यांनी की साहेबांसोबत जायचं. त्यावेळेला आम्ही तीस चाळीस मुलं होतो, सगळेच्या सगळीजणं एकत्र साहेबांकडे गेलो. आणि आनंदाची गोष्ट, त्यातला एकही अजून कमी नाही झाला.
बरं, ते तीस चाळीस मुलं जी हं.
म्हणजे त्यातले एक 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 मुलगा आमचा गेला, एक्सपायर झाला, पण उरलेले सगळे आजही माझ्यासोबत त्याच पक्षात आहेत.
अच्छा. ओके.
आजही त्यातच काम करतोय आम्ही सगळेजण. एकही मुलगा इतर कुठल्याही पक्षात गेलेला नाही.
आम्ही तुमच्या फेसबुक किंवा सोशल मीडियावर पाहतो, Avinash Jadhav नक्की करतात काय? इतक्या उंची गाड्या, महागड्या गाड्या त्यांच्याकडे कुठून येतात?
मी ना ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं, खरं तर चांगला प्रश्न आहे की येतात कुठनं, तर मी व्यवसाय पण करतो, माझं कन्स्ट्रक्शन पण आहे, बरोबर आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यासोबत आहे ना, कुठलीही सव्वा दीड कोटीची ज्यावेळेला गाडी घेतो त्यावेळेला मी अशी बॅग भरून खांद्यावर गोणी घेऊन जात नाही, हे पैसे घ्या आणि मला गाडी द्या, बरोबर आहे.
हं. हं.
त्याच्यासाठी लोन घेतलं जातं, बरोबर आहे.
बरं.
आता मी एक करोड रुपयाचं गाडी घेताना लोन घेतलं.
हो.
आता ती एक करोडचं लोन घेताना बँकेने माझी चार वर्षाची प्रोफाईल पाहिली असेल, माझं इन इन आउट, माझं माझं क्रेडिट स्कोअर पाहिलं असेल, ते उत्तम असेल म्हणून दिलं ना मला.
हं. हं. हं.
सो ह्या सगळ्या गाड्या आहेत ना, मी ज्या घेतो ना त्या माझ्या मेहनतीच्या असतात हो, ज्याच्यासाठी मी खूप प्रयत्न करतो. तुम्ही ज्या कार्यालयात बसलात ना त्याच्या पाठी लिहिले G V C, great vision consul consultancy.
हं. हं. Consultancy, हो.
ही कंपनी माझी मुलांना बाहेर परदेशात शिकायला पाठवते.
बरं.
ओके, ही एक माझी. त्याच्या आत गेलात तर तुम्ही ॲग्रिकल्चर्स नावाचं माझं एक प्रोडक्ट आहे, जे शेतीवरनं जे सामान येतं त्याचं प्रोडक्ट हे करते आणि ते परदेशात पाठवते.
हं. हं. ओके.
सो हे कामं मी करतो. बट काय ना, लोकांना मी काय करतो हे जे शंभर प्रश्न असतात.
हं.
सो मी दिवसभर राजकारण करत नाही, तर जेवढा वेळ राजकारण करायचे त्याच्या व्यतिरिक्त माझ्या घरची फॅमिली, धंदा, बिझनेस पण करते.
सो त्या काही लोकांना बोलायचं ते बोलू शकतात, पण माझ्या अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत.
हम्म.
बँकेची मोठी मोठी लोन आहेत. फक्त उत्तर हवं असेल तर एक हप्ता भरावा लागेल, एवढीच माझी इच्छा आहे. तुम्ही एक हप्ता भरायची तयारी दर्शवा, मी सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायला तयार आहे.
<laughs> तर बघूया हे चॅलेंज कोणी स्वीकारत आहे का?
हा, वाट बघतो मी पण. <laughs>
<laughs>
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.